पालकमंत्र्यांच्या प्रचार सभेमधनं अ, जी काही टीका होतीये थेट तुमच्यावर, हवेत आहेत असं म्हणलं जात आहे.
तर थोडं
पूर्ण
तुमचं विमान खाली आलं नाही, हवे तुम्ही हवेतच आहात असं म्हणताय ते, काय सांगाल आमदार झाल्यापासून?
नाही, मला मंत्री महोदयांना एवढीच विनंती करायची आहे की या माढा मतदारसंघाच्या सर्वसामान्य मतदारांनी तीस वर्षाची सत्ता पाडून त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आमदार म्हणून काम करायची संधी दिली आणि मग काम करायची संधी दिल्यानंतर मी रोज त्या ठिकाणी लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न सोडवणे, लोकांचे प्रश्न मांडणे आणि ही माझी फर्स्ट इनिंग आहे. त्यामुळं मी माझा परफॉर्मन्स जेवढा चांगला देता येईल त्याचा मी प्रयत्न करतोय. ह्याचा अर्थ जर तुम्हाला मी हवेत असं वाटत असेल तर मग ही नेमकी हवा कोणाच्या डोक्यात आहे हे तपासणं आपणच गरजेचं आहे.
तुम्ही अभिनय करता असं ते म्हणतात, ऍक्टिंग करत रोज
नाही, परवा परवा मला म्हणायचे रील स्टार आहे, आता अभिनय म्हणतायत. मग एका माणसाच्या अंगात काय ना काय तर असायला पाहिजे कलागुण. ते कलागुण आम्ही दाखवतोय. बाकीचे कलागुण ज्यांच्याकडे आहेत त्यांचे आपल्याला सगळ्याला परिचित आहेत. माझे आपले चांगले गुण सगळ्या समोर येत आहेत.
पुरातली माणसं अडकलेली का पुरातली अडकलेली माणसं काढायला हेलिकॉप्टर मी बोलवलं, पण हेलिकॉप्टर गेल्यावर ही गडी म्हणतोय की मीच बोलवलं असा प्रचार करतोय.
नाही, माझी पालकमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की माढा तालुक्यात काय चाललंय ह्याची कल्पनाच मी वेळोवेळी आपल्याला देत होतो. तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, मी सातत्यानं दहा दिवस तिथं राहून होतो. आणि मग हेलिकॉप्टर मागवलं पाहिजे ही त्या ठिकाणी आम्ही तुमच्याकडेच मागणी करणार पालकमंत्री म्हणून. तुम्ही आणलं म्हणजे काय तुमच्या घरचं नव्हतं ते, पण ते सरकारचंच होतं. त्या सरकारमधलाच मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि मग तुम्ही आणि मिळून मी केलं हे म्हणणं देखील योग्य नाही. हे त्या ठिकाणी आलेल्या पायलटनी, मिलिटरीवाल्यांनी त्याला काढलंय. त्यांचे जीव वाचवण्यासाठी संदेश देणं, माझ्या मतदारसंघात असलेला प्रश्न मांडण्यासाठी मला लोकांनी लोकप्रतिनिधी केलंय. मी माझं लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याकडे प्रश्न मांडला. तुम्ही हेलिकॉप्टर आणलं का कुणी आणलं याच्यापेक्षा ते जे जीव वाचले हे महत्वाचं आहे. मी श्रेय घ्यायच्या भानगडीत पडत नाही, आपण तरी का पडताय?
भाषणामध्ये तुम्ही मगाशी म्हणला
आबा
भाजपचा भाजपचा झेंडा जिल्हा परिषदेवर येईल असं म्हणतायत.
की
कोण अध्यक्ष होईल जिल्हा परिषदेवर?
आपल्याला नऊ तारखेला नक्की लक्षात येईल.
राष्ट्रवादीचा होईल, दोन्ही राष्ट्रवादी. अजितदादांना श्रद्धांजली वाहिली जाईल.
शंभर टक्के, शंभर टक्के.
मगाशी भाषणामध्ये तुम्ही म्हणला की भावी आमदार आहेत पंढरपूर मंगळवेढ्याचे भगीरथ दादा, तुमचं काय ठरलंय जोरात असं दिसतंय, अं, तसंच राहणार का सगळं?
पालकमंत्री पालकमंत्री वारंवार म्हणतात की
तुमच्या सगळ्या मनात असलं तर राहील.
आबा आबा सगळ्यांचे आहेत, अं, त्यामुळे एक अं, हे असं सगळं म्हणजे पालकमंत्र्यांचं मत आहे की ते आबा सगळ्यांचे आहेत असं त्यांच्याकडून वारंवार येतं. मग सगळेजण एकदा बोकंडी बसले तर काय होईल असं आमदार आवताडे म्हणतात, काय सांगू शकाल?
नाही, सगळ्यात महत्वाचं मला त्यानिमित्ताने एवढंच सांगायचं मला या महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून दिले लोकांनी, माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी. माझ्या कामासाठी मी सगळ्याला भेटणं आणि माझा स्वभावानुसार मी सगळ्याशी चांगले रिलेशन ठेवणं हा त्यातला भाग आहे. आता समाधान दादा जे बोलतायत तुम्हाला त्यांचा अर्धांडपणा माहित आहे, त्यामुळे त्यांच्या भाषा, त्यांचे संस्कार या बोलण्यातनं ओळखू येतात.
आबा, पालकमंत्री म्हणतात छत काढलं तर काय होईल?
आबा
आधी तुम्हाला म्हणले होते, काल मोहिते पाटलांना म्हणले, नक्की काय?
नाही, माझी विनंती पालकमंत्री महोदयांना एवढीच आहे की छत्तर तुमचं केवढा एकदा दाखवा, म्हणजे कोण कोण खाली बसलंय ती तरी सांगा आम्हाला एकदा, म्हणजे कोणाच्यावरचं कोणतं निघणार आहे ते कळेल आम्हाला थोडं.
संग्राम गायकवाड
आबा एक
थेट थेट म्हणतात की
तुमच्या स्टेजवर आले, काय पारडं जड झालंय का?
नाही, संग्रामदादा गायकवाड आमचे सहकारी, जे चळवळीत काम करणारा नेता म्हणून त्या ठिकाणी सर्वसामान्यांमध्ये स्वतःची ओळख निर्माण वेगळी करणारा त्या ठिकाणी एक आमचा सहकारी, त्याला पुढच्या काळामध्ये आम्ही संधी देऊ आणि त्या संधीचं ते देखील सोनं करतील. आणि या निवडणुकीमध्ये ज्याचा दुफळीचा फायदा समोरच्याला होऊ नये एवढा मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी आमच्या विनंतीला त्या ठिकाणी मान्यता दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
आबा
फायदा होईल का त्याचा?
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात
शक्ती फायदाही झालाय म्हणून तर आज तुम्ही प्रश्न विचार लागलाय ना.
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात माझं आणि मुख्यमंत्र्यांचं बोलणं आमदार अभिजित पाटलांनी ऐकलं आणि ते मागणी करतात की
आबा आबा
म्हणून ते श्रेय करतायत.
मी शक्तीपीठ आणला. प्रत्यक्षात तशी काही परिस्थिती नाहीये.
नाही, माझं या
हे सगळं मुख्यमंत्र्यांचं श्रेय आहे, शक्तीपीठ इकडनं वळवायचं असं पालकमंत्री म्हणतात.
नाही, आमचं आमचं म्हणणं काय आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी याबाबत विधानसभेतच जाहीर सांगितले.
गाडीत बसून फोनवर बोलणं ऐकलं असं त्यांचं.
आता मुख्यमंत्र्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं, मग आता मुख्यमंत्री महोदयांना पालकमंत्री महोदयांनी सांगायला पाहिजे होतं की ती विरोध पार्टीचा आमदार आहे, त्याचं तेवढं नाव घेऊ नका.
आबा एका संविधानिक पदावर तुम्ही पण आहात, पालकमंत्री पण आहेत, पण ज्या पद्धतीनं काल विखारी तुमच्यावर टीका केली पालकमंत्र्यांनी, याला उत्तर तुम्ही काय द्याल?
नाही, आमची विनंती पालकमंत्री महोदयांना एवढीच आहे की मत नाही निधी नाही हे म्हणणं विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला पूरक नाही. आपण आमिष दाखवून मतदान घेणं हे देखील आपल्या घटनेला मान्य नाही. ही लोकांची लोकांसाठी चालवलेली लोकशाही आहे, या लोकशाहीचा अनादर करू नये एवढीच यांना विनंती आहे.
ओके.
ओके.
भाजपचा सपाटा साफ होईल.